हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 2 सप्टेंबर 2024 आणि उद्या आहे पाचवा श्रावण सोमवार. तर या दिवशी सोमवती अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि श्रावण महिन्यातील हा शेवटचा दिवस आहे. तर पाहता पाहता श्रावण हा महिना संपत सुद्धा आलेला आहे आणि अगदी 2च दिवस या श्रावण महिन्यातले आता उरलेले आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे जास्तीत जास्त सेवा, उपासना आणि व्रत हे करत असतो. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये येणारा प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. तर या श्रावण सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या सोमवाराचं व्रत जे आपण करत असतो आणि भगवान शिव यांची पूजा सुद्धा करत असतो, तसेच या दिवशी आपण व्रतासोबतच आणि भगवान महादेवांच्या पूजेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शेवटच्या पाचव्या श्रावण सोमवारी शिवलिंगावरती ही एक वस्तू अर्पण आपल्याला करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. भगवान महादेव हे नक्कीच आपल्यावरती कृपा करतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उद्या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य नसेल झालं किंवा या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण तुम्ही सोमवाराचं व्रत सुद्धा केलेलं नसेल तर भगवान महादेवाची कुठलीही सेवा पूजा तुम्ही जर केली नसेल तर फक्त हा एक उपाय तुम्ही उद्या सोमवारच्या दिवशी नक्की करून पहा. तुम्ही जर हा उपाय उद्या सोमवारी केला तर पहा, भगवान महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातल्या प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट आणि मेहनत करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी सुद्धा आपल्या कष्टाला, मेहनतीला यश हे मिळत नाही आणि आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. तर अशा वेळेला जर आपण विशिष्ट तिथींवरती जर काही उपाय केले तर नक्कीच आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर पहा, श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि या श्रावण महिन्यामध्ये येणारा प्रत्येक सोमवार हा खूप विशेष असा मानला जातो आणि म्हणूनच या सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता तुमची इच्छा लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी किंवा इतर कोणत्याही प्रकारची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. हे भांडं तुम्ही स्टीलचं घ्यायचं आहे, प्लास्टिकचं किंवा तांब्याचं भांडं तुम्हाला घ्यायचं नाहीये. यामध्ये आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तुम्हाला मध हे टाकायचं आहे, ज्याला आपण हनी असं म्हणतो. तर या 3 वस्तू तुम्हाला एका स्टीलच्या वाटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला 4 दिवे लागणार आहेत. 4 दिवे घेताना तुम्ही कणकेचे घ्या, मातीच्या पणत्या घ्या, असे तुम्ही दिवे घेतले तरीही चालतील. आता या दिव्यांमध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तुम्ही घालू शकता, नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घातलं तरीही चालेल. यानंतर हे दिवे, हे दूध, दही आणि मध घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही शिवमंदिरामध्ये जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तिथे खूप जास्त सकारात्मक लहरी असतात आणि त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे मंदिरामध्ये सतत जप, तप, मंत्र, आरती होत असते आणि तिथे प्रत्येक येणारा व्यक्ती हा चांगल्या मनाने आणि श्रद्धेने येत असतो. आणि अशा जर प्रसन्न वातावरणामध्ये आपण जर काही सेवा आणि उपाय केले तर ते आपले सिद्ध होत असतात आणि त्याचं भरपूर फळ आपल्याला पट मिळत असतं. तर पहा, हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्ही मंदिरामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे दिवे आहेत तर ते तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर शिवलिंगाच्या 4 साईडने 4 दिवे आपल्याला लावायचे आहेत. त्यानंतर आपल्या हातातली जी वाटी आहे तर ती घ्यायची आहे, शिवलिंगावरती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत ती अर्पण करायचे आहे. सोबतच तुम्ही एक जल सुद्धा म्हणजे स्वच्छ पाणी सुद्धा घेऊन जा. एक तांब्याभर पाणी किंवा तांब्याचा कलश हे तुम्ही पाण्याने भरलेला घेऊन जा आणि तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. स्वच्छ पाणी हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर शिवलिंगावरती कोणी अगोदर बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पुन्हा ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना आपल्या मनातील इच्छा प्रार्थना करून सांगायची आहे. तुमच्याकडे मी जी इच्छा मागितलेली आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करा असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी करायचा आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे, नक्की करा. हा उपाय शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितलेला आहे आणि हा उपाय बऱ्याच जणांनी केला सुद्धा आहे, याचं फळ सुद्धा बऱ्याच जणांना प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहात तर मग तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती जर कोणी गोकर्णीचं फूल अर्पण केलेलं असेल, पांढरं किंवा निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल असतं, तर हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि जर शिवलिंगावरती हे गोकर्णीचं फूल कोणी अर्पण केलेलं असेल तर ते तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे आणि आणल्यानंतर हे फूल तुम्हाला तुमच्या पैशाच्या वॉलेटमध्ये किंवा पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर या दिवशी जर तुम्ही हे फूल महादेवांच्या मंदिरामध्ये कुठेही भेटलं तर तुम्ही अजिबात सोडू नका. हे फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि जेव्हा मंदिरामध्ये आपण हे फूल अर्पण केलं जातं तेव्हा त्या फुलावरती मंत्र जप तप हे करून अर्पण केलेलं असतं आणि त्यामुळे या प्रकारची एक शक्ती जी आहे तर त्या फुलामध्ये समाविष्ट झालेली असते आणि ती सकारात्मकता त्या फुलामध्ये असते आणि म्हणूनच असं हे फूल जेव्हा आपण आपल्या घरी आणतो तेव्हा आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा हा होत असतो. जर तुम्हाला असं एक फूल कुठे मिळालं तर नक्की शिवमंदिरामधून तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, भांडण होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, पैसा टिकत नसेल तर अशा वेळेला पहा शिवमंदिरामध्ये जर कोणी धोत्र्याचं फळ किंवा फूल म्हणजे बेलाचं फळ असं काही अर्पण केलेलं असेल तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. कुठलीही पूजा जप करण्याची गरज नाही, फक्त हे फळ घरी आणायचं आणि आणल्यानंतर आपल्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. जेव्हा ते खराब होईल तेव्हा तुम्हाला ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे फळ आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरातले सगळे वास्तुदोष, नकारात्मकता, पितृदोष या प्रकारचे सर्व दोष हे दूर होतात आणि त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या नष्ट होतात. तर असे हे उपाय उद्या तुम्हाला शेवटच्या पाचव्या श्रावण सोमवारी करायचे आहेत, तुम्ही ते नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.